साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू. सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. धर्मगुरू रामगिरी महाराज यांच्यावरती धार्मिक दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न केल्याबद्दल आणि देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्यासाठी श्रीरामपूर इथे आंदोलन सुरू आहे आणि या आंदोलनाला पाठिंबा म्हणून 13 सप्टेंबर रोजी राहुरी ते श्रीरामपूर दरम्यान मोटरसायकल रॅली काढणाऱ्या सुमारे 15 तरुणांवरती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. इस्लाम धर्माचे संस्थापक प्रेषित महम्मद पैगंबर यांच्याविषयी चिथावणीखोर आणि त्यांचा अवमान आणि अपप्रचार करून राज्यामध्ये अहमदनगर जिल्ह्यात जातीय दंगली करण्याचा प्रयत्न करणारे सरलाबेट येथील धर्मगुरू रामगिरी महाराज यांच्यावरती देशद्रोह तसेच मुस्लिम धर्मियांच्या भावना दुखवल्याबद्दल योग्य त्या कलमांअंतर्गत गुन्हे दाखल करून त्यांना त्वरित अटक करण्यात यावी या मागणीसाठी श्रीरामपूर येथील वॉर्ड नंबर 2 मौलाना आझाद नगर इथे काही दिवसांपासून मुस्लिम बांधवांनी उपोषण सुरू केलं आहे. सदर उपोषणाच्या समर्थनार्थ मुस्लिम समाजाच्या वतीनं 13 सप्टेंबर रोजी दुपारी 2 वाजता राहुरी शहरामधील ग्रीन हॉटेलपासून ते श्रीरामपूरच्या दरम्यान मोटरसायकल रॅली काढण्यात आली होती. रॅलीमुळे कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. आपण मोटरसायकल रॅली स्थगित करावी. आपली जी मागणी असेल ती न्यायिक मार्गाने पूर्ण करून घ्यावी. आपण आणि आपले सहकारी यांच्या वर्तनामुळे कोणतेही वाद किंवा दखलपात्र अपराध घडणार नाही, तसेच कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही, तसेच सार्वजनिक शांतता बिघडेल असे आपणाकडनं प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे वर्तन किंवा संभाषण करू नये असे MIMचे राहुरी तालुका अध्यक्ष इम्रान देशमुख यांना राहुरी पोलीस ठाण्यामार्फत नोटीस बजावण्यात आली देखील होती. पोलीस प्रशासनाच्या नोटीसीकडे दुर्लक्ष करून मुस्लिम समाजाच्या वतीनं सदर मोटरसायकल रॅली काढण्यात आली आहे. या घटनेबाबत पोलीस नाईक दादासाहेब रोहकले यांच्या फिर्यादीवरून राहुरी पोलीस ठाण्यामध्ये आरोपी MIMचे राहुरी तालुका अध्यक्ष इम्रान नबी देशमुख तसेच अमजद खान, सुलतान पठाण, इम्रान खान, इतर 12 ते 13 अनोळखी इसम अशा एकूण सुमारे 15 जणांवरती गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार तुळशीराम गीते हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.
कॉंग्रॅच्युलेशन वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, ऑब्स्टेट्रिक ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, अहमदनगर.
फोन 9850200017.